घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळ किल्लेवरती कलम 144 लागू केलेले रद्द करावे म्हणून शिवप्रतिष्ठानतर्फे घेतली पत्रकार परिषद. महाराष्ट्र शासनाने शिवजन्मोत्सव घातलेली बंदी उठवून मागे घ्यावी म्हणून मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दिनांक 19/2/21 रोजी साजरी केली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ किल्लेवरती कलम 144 लागू करण्यात आल्याने सर्व मावळ्यांवरती कुऱ्हाड कोसळल्यासारखे झाले आहे. आघाडी सरकारला आमची एकच विनंती आहे, कोरोना महामारीमुळे हे कलम लागू केले आम्हीही समजू शकतो, परंतु नियम घालून म्हणजे सॅनिटाईज वापरणे, मास्क घालणे, काही अंतरावरती सर्वांनी उभे राहून शिवजयंती साजरी करावी असे आदेशित केले असते व त्यांचे पालन सर्व मावळ्यांनी केले असते, असे अश्विनी रवींद्र पवार, जगनबापू ताकते, प्रवीण जाधव, मराठा मोर्चा अध्यक्ष रवींद्र पवार यांनी आपले विचार मांडलेत. यावेळी उदय पाटील, मिलिंद पाटील हेही उपस्थित होते.
ओळख करून देते. मी अश्विनी रवींद्र पवार, महिला उपाध्यक्ष, मराठा शिवमुद्रा रणांगणी, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. माझा विषय असा आहे, राज्य सरकारने शिवजन्मोत्सवात घातलेली बंधने मागे घेण्याबाबत माननीय राज्य सरकारला आम्ही निवेदन देत आहोत. वरील विषयानुसार अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव संदर्भात महाविकास आघाडी सरकारने जे नवीन GR लागू केलेला आहे, त्यात नमूद असे केलेले आहे की शिवजन्मोत्सवात 10पेक्षा अधिक लोक जमू शकत नाहीत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरीवर कलम 144 लागू करण्यात आलेला आहे. तर हा कलम त्यांनी मागे घ्यावा आणि शिवाजी महाराज यांचा जन्म त्या किल्ल्यावर झालेला आहे. तर हे जन्मोत्सव झालाच पाहिजे, पहिली गोष्ट. आत्तापर्यंत मराठा समाजाने प्रत्येक मोर्चा म्हणा किंवा कोणताही कार्यक्रम म्हणा, कायदे शांततेच्या मार्गाने आणि कायदा व्यवस्थेच्या पूर्ण चौकटीत राहून पूर्णतः शांततेने पार पाडलेले आहेत. तर की शिवभक्तांच्या भावनांचा कडेलोट होऊ देऊ नका आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी वाहून घेतलेले, त्या राजांच्या जयंतीत आपण एवढे निर्बंध घालणं कितपत योग्य आहे, हा माझा विषय आहे. महाराष्ट्रात माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीला हजारो लोक येऊ शकतात. मग यांनी माननीय राज्य सरकारला माझी एवढीच विनंती आहे, शिवजन्मोत्सव तुम्ही याला निर्बंध का घालताय? आत्तापर्यंत 58 मला पोपटीच्या ताईसाठी आणि मराठा आरक्षणासंदर्भात 58 मोर्चे निघालेले आहेत.
महाराज यांच्या जयंतीनिमित्त आता ज्या त्यांनी सांगितले की 144 कलम शिवनेरी किल्ल्यावर लावला आहे, कदाचित महाराष्ट्रात तो कधी सांगता येत नाही. 10 लोकांच्या वरती कोणी राहू नये असं त्यांनी पहिले निर्बंध काढले होते. काही दिवसांनी सांगितले की 100 लोक काढते, 100 लोक पाहिजे, 100 लोकांनी जयंती साजरी केली पाहिजे होती. आता पुन्हा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आम्ही शासनाला विनंती करतो, खरोखर आहे शासनाचे बी आम्ही मानलं पाहिजे, परंतु शासनाचा जो नियम आहे कोरोनाबद्दल, ते मास्क लावणे, सॅनिटायझरचा वापर करणे आणि सर्वांना अंतर राखूनच आम्ही ती जयंती साजरी करणार आहोत. तरी शासनाला आमची नम्र विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजच काय, राष्ट्रपुरुष जेही असतील त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्ही परवानगी दिलीच पाहिजे.
याच्या आधी या ठिकाणी माहिती देण्यात आली की हा पत्रकार परिषद घेण्याचा मागचा उद्देश महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहेत आणि यांच्या शिवजयंतीला, जन्मोत्सवाला राज्य शासनाने कशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं याच्यावरती निर्बंध येतील याच्यासाठी व्यूहरचना आखली, असं मी या ठिकाणी त्यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो.
जी आपण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात साजरी करतो. महाराजांची ही शिवजयंती 391वी शिवजयंती आहे आणि त्याला जे शासनाने विरोध दर्शवला आहे किंवा जे पण काही त्यांनी 144 म्हणा किंवा 10 जणांची बंदी किंवा बापूसाहेब आपलं 100 जणांची आहे, तर आम्ही सर्वप्रथम माजी आमदार अनिल गोटे यांना आम्ही निवेदन दिलं आहे.
आपले आता धुळे जिल्ह्याचे, धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांना पण आम्ही ऑनलाईन निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी धुळेचे जिल्हाधिकारी यांना सुद्धा दिलं आहे, ते तुम्हाला आम्ही झेरॉक्सनी दिलं आहे. त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांतजी बच्चाव साहेबांना पण आम्ही दिलेलं आहे. आणि त्यांच्याकडून आम्ही एक अशी अपील केली बरं का, का भाऊ शिवजयंती आम्ही एक साजरी तर करतोच आहे, पण तुम्ही पण या, तुम्ही पण महाराजांना हे करा. तर त्यांनी आम्हाला शब्द दिला, आम्ही येऊ, वेळेचा अभाव आणि आम्हाला पण एक शासकीय आम्ही म्हणजे शासनामार्फत आम्ही शिवजयंती साजरी करतो, तर आम्ही वेळ सांगू शकत नाही, पण आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि त्यांनी हे सांगितलं, <clears throat> त्यांना आम्ही हे पण बोललो का जे आजपर्यंत आम्ही मोर्चा काढलेले आहे, मराठा क्रांती मोर्चाच्या मार्फत जे न्याय मागितला आहे आपल्याकडून, तर त्याच्यात होमगार्डला सुद्धा त्रास झालेला नाही बरं का. एवढी शिस्त, एवढी डिसिप्लिन आणि एवढं याची जाणीव त्यांना पण आहे. आणि जे पण आपण आणि म्हणजे असं सांगायचं झालं, जे पण आपण पत्रकार बांधव पण साक्षी आहे, तुम्हाला साक्ष देऊन आम्ही सांगतो का तुमच्या मार्फत आम्हाला न्याय तर मिळणार आहे आणि जे पण काही कलम लावलं आहे ते उठवण्यासाठी आपण पण अपील करा आणि आपल्या मार्फतच आम्हाला न्याय द्या. आणि जे पण काही महाराजांची जयंती उद्या आपण सर्व मिळून साजरी करू, बस एवढीच विनंती करतो. आणि
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.